वडणगे येथील महाशिवरात्र यात्रेला 5 लाख भाविकांची उपस्थिती. करवीर तालुक्यातील वडणगे येथे महाशिवरात्रीनिमित्त 5 लाख भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला, अशी माहिती स्थानिक देवस्थान कमिटीचे अध्यक्ष विलास परीट व पुजारी सचिन गुरव यांनी दिली.
वडणगे येथे शिवकालीन महादेव व पार्वती या देवतांची दोन मंदिरे असून या मंदिराचा जीर्णोद्धार भक्तांच्या देणगीतून करण्यात आला असून गेल्या वर्षी मंदिराला शासनाने ब वर्ग दर्जा दिला आहे. तसेच दसरा व महाशिवरात्र या दोन यात्रेला मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. यावर्षी 5 लाख भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला असून भक्तांच्या देणगीतून मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. याचा कोल्हापूर व करवीर तालुक्यातील भक्त मोठ्या प्रमाणात लाभ घेत असतात.
करवीर काशी वडणगे या वडणगे गावाचं महत्त्व मोठ्या मोठ्या प्रमाणात आहे. तरी यावर्षी भाविकांची गर्दी भरपूर असल्यामुळे भक्तांनी त्याचा लाभही चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे. तसेच महादेव मंदिर आणि पार्वती मंदिर हे वेगळं असल्यामुळं भाविकांना दोन्हीही मंदिराचं दर्शन महाशिवरात्रीच्या वेळी होतं. साधारण 5 ते 6 लाखांची भाविक येऊन गेल्याची माहिती आपल्याकडं नोंद करण्यात आलेली आहे.
या यात्रेमध्ये विविध प्रकारची दुकाने लावली असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यात्रेत अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस खात्यामार्फत 6 पोलीस अधिकारी व 40 पोलीस अंमलदार तसेच 60 होमगार्ड असे एकूण 106 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असल्याचे पोलीस खात्याकडून सांगण्यात आलं.
करवीर महात्म्य ग्रंथात याचा उल्लेख आहे या मंदिराचा. या शहाजी महाराजांनी इथं आपल्याला गुरुकी म्हणून दिलेली होती, त्यावेळीपासून इथं गुरुपुजारी म्हणून आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 1989ला या मंदिराचा भक्तांच्या देणगीतून जीर्णोद्धार करण्यात आला आणि ब वर्ग दर्जा प्राप्त आपल्याला मागच्या वर्षी झालेला आहे. त्या ह्याच्यातनं आपण हॉल, प्रसादिक हॉल, प्रसाद, पौर्णिमेचा प्रसाद चालू केलेला आहे. काय दसऱ्याला इथं मोठी यात्रा असते, महाशिवरात्रीला मोठी यात्रा असते. आणि आता आता चालू करणार आहे आपण थोडी थोडी आपण याच्यात बदल करून आता या गावातले माझ्या मते 15 ते 16 गावातले भाविक इथं दर्शनासाठी येतात. आज जवळजवळ नाही म्हटलं तरी 4-5 लाख लोक इथं देवीच्या दर्शनासाठी, शंकर पार्वती देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.